हो थांबला तालुका जिल्हा जिल्ह्याप्रमाणे आज आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस परत सर्व मुंबईकर आणि तसे उत्तर महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो राज्यामध्ये मध्ये आता पंधरा जुलै सोळा सतरा आणि अठरा ह्या चार दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर राज्यातले सर्व शेतकरी हा अंदाज लक्षात घ्यावा पण खास करून मुंबई आणि नाशिक उत्तर महाराष्ट्रात जी खास करून अंदाज येत आहे कारण की मुंबईला या म्हणजे आज पंधरा आज रात्री उद्या सोळा सतरा अठरा एकोणीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे हे मुंबईकरांनी लक्षात घ्यावे त्याच्यानंतर राज्यात एकंदर परिस्थिती बघितली तर राज्यामध्येच जवळपास सव्वीस तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यावा सांगायचं झालं तर मुंबईच्या जनतेने खास करून काळजी घेणे घेणे कारण की हे जे चार दिवसामध्ये जे पाऊस पडणार आहे ते थोडं जास्त प्रमाण असणार आहे म्हणजे मुसळधार पडणार आहे त्याच्यामुळं स्वतःची काळजी घ्यावी धन्यवाद